एका धाडसी मुलीची प्रेरणादायी कथा. अमिलिया एअरहार्ट हे कीर्ती परचुरे. हे पुस्तक केवळ अटलांटिक समुद्रावरून विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला वैमानिकाने अमिलिया एअरहार्ट हिचे चरित्र नाही, तर तिच्या धाडसी, कर्तृत्ववान आणि कष्टदायी जीवनाचा प्रेरणादायी प्रवास आहे. अमिलिया ज्या काळात जन्मली, 14 जुलै 1897, त्या काळी अमेरिकेत स्त्रियांचं विश्व हे चूल आणि मूल या सीमारेषेवरच वावरत होतं. परंतु तिच्या आजोबा आणि आईच्या मुलींना चाकोरीबद्ध गोष्टी शिकवण्यात बांधून न ठेवण्याच्या निर्णयामुळे अमिलिया व तिच्या बहिणीवर बंधमुक्त जीवन जगण्याचे संस्कार झाले आणि अमिलियाने शेवटपर्यंत स्त्रियांनी स्वतंत्र आणि म्हणून जगण्याचा पुरस्कार केला आणि ती तशी जगली. अमिलियाचं बालपण तसं कष्टदायी गेलं, परंतु त्याबद्दल कुठलीही तक्रार न करता स्वकष्टाने ती मार्गक्रमण करीत राहिली. आयुष्यात अनेक चढउतार सोसताना तिने कधी आत्मिक बळ कमी होऊ दिलं नाही. हे करत असताना परिस्थितीविषयी ती रडगाणं गात बसली नाही. सतत दुसऱ्याला मदत करणं, स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार करणं ही काम ती करीत राहिली. या पुस्तकात तिच्या धाडसी, बेधडक आणि माणूस म्हणून तितकंच जबाबदारीने वागणं हे गुण दर्शविणारे प्रसंग ठळकपणे मांडले आहे. तिचं गगनभरारीचं स्वप्न ती प्रत्यक्ष जीवनात खूप उंचीवर घेऊन गेलं, पण यामागे तिचे दुर्दम्य इच्छाशक्ती, धाडसी वृत्ती आणि नवनवीन आव्हानांना समर्थपणे तोंड देण्याची वृत्ती हेच गुण दर्शविणारे प्रसंग ठळकपणे मांडले आहे. तिचं गगनभरारीचं स्वप्न तिला प्रत्यक्ष जीवनात खूप उंचीवर घेऊन गेलं, पण यामागे तिचं दुर्दम्य इच्छाशक्ती, धाडसी वृत्ती आणि नवनवीन आव्हानांना समर्थपणे तोंड देण्याची शक्ती, वृत्ती हेच गुण तिच्यामध्ये आहे. मनात प्रचंड इच्छाशक्ती आणि जिद्द असेल तर एक सामान्य व्यक्तीही मोठा होऊ शकते, हेच तिच्या या सत्यकथेमधून दिसून येतं.